नमस्कार, मी ऋषी देसाई. आंदोलन असो वा चळवळ, महाराष्ट्रात फूट किंवा गटबाजी जणू तिच्या पाचवीलाच पुजलेली असते असा आतापर्यंतचा इतिहास सांगतो. लोकसभा निवडणुकीच्या वातावरणात सध्या रत्नागिरीतल्या नाणारमध्येही तेच पाहायला मिळतंय. इथं कुणा एका राजकीय पक्षाला पाठिंबा देण्यावरून गट पडलेत. पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट.
दोन हजार चौदाच्या निवडणुकांनंतर नाणारमधील रिफायनरी प्रकल्पाच्या धास्तीनं जगणारे नाणारवासियांनी सध्या सुटकेचा निश्वास सोडलाय. नाणारच्या भूमीला धोकादायक असणारा, विनाशकारी ठरणारा रिफायनरी प्रकल्प रद्द झालाय. निवडणुकीच्या काही दिवस आधीच या प्रकल्पाचा अध्यादेश रद्द करण्यात आलाय. काय होता नाणार प्रकल्प? आशियातील सर्वात मोठा तेल शुद्धीकरण प्रकल्प. दर दिवशी बारा लाख बॅरल कच्च्या तेलावर प्रक्रिया, तीन लाख कोटींची गुंतवणूक. Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan पेट्रोलियमचा संयुक्त प्रकल्प. प्रकल्पासाठी तब्बल पंधरा हजार एकर जमिनीचं संपादन. रिफायनरीमुळे कोकणाचं सौंदर्य नष्ट होण्याची भीती. आठ हजाराहून अधिक शेतकऱ्यांच्या जाणार होत्या जमिनी. हजारो मच्छीमारांच्या उदरनिर्वाहावर संकट. पिण्याच्या पाण्यावरही संकट येण्याची भीती.
बरोबर वर्षभरापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यातलं नाणार हे गाव स्थानिकांच्या असंतोषाच्या ज्वाळांनी धगधगत होतं. या असंतोषाचं मुख्य कारण होतं इथे होऊ घातलेला तेल शुद्धीकरणाचा प्रकल्प. हा प्रकल्प म्हणजे कोकणातल्या नैसर्गिक संपत्तीवर जणू घाला आहे अशी भूमिका घेत त्याला स्थानिकांनी कडाडून विरोध केला आणि या विरोधाला भाजप वगळता सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. लोकसभा निवडणुकीसाठी Shivsena भाजप युती होताना त्यावेळी झालेल्या वाटाघाटीत आता हा प्रकल्प रद्द झालाय आणि नाणारवासियांनीही सुटकेचा निश्वास सोडलाय. पण आता खरा खेळ सुरू झालाय. ज्या राजकीय पक्षांनी नाणारवासियांना पाठिंबा दिला त्यांना लोकसभा निवडणुकीत नाणारवासियांची मतं हवी आहेत. पण नाणारवासियांच्या मनात नेमकं काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी आम्ही पोहोचलो आहोत थेट नाणारच्या भूमीत.
नाणारमधील आंबा बागायतदार असलेले भाई सामंत सध्या खूप खुश आहेत, कारण त्यांच्या आंब्याच्या कलमांना चांगलं फळ लागलंय. शिवाय या कलमांसाठी घातक ठरणारा रिफायनरी प्रकल्पही रद्द झालाय.
साधारण दीड वर्षापूर्वी भाई सामंत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पंचक्रोशीतील होत असलेल्या वादग्रस्त तेल शुद्धीकरण प्रकल्पाला तीव्र विरोध केला होता. त्यांच्या पुढाकारानं तेल शुद्धीकरण प्रकल्पाविरोधात गावात त्यावेळी मोठं आंदोलनही उभं राहिलं होतं, ज्याचे पडसाद राज्याच्या राजकारणात उमटले होते. आता हा प्रकल्प इथून हललाय. राजकीय पक्षांच्या मदतीनं हा प्रकल्प आता तेथून हललाय आणि गावकऱ्यांनाही त्याचा परतावा देण्याची वेळ आली आहे. येत्या मंगळवारी नाणारवासियांना लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करायचंय. ज्यांनी प्रकल्प रद्द केला आम्ही त्यांच्या बाजूनं, असं भाई सामंत आणि त्यांचे सहकारी सांगतात.
नाणार प्रकल्पाचा अध्यादेश रद्द झाला आहे, दुसरीकडे हा प्रकल्प स्थलांतरित होईल, पण आता नाणारवासियांची काय भावना आहे?
ज्यावेळी आम्ही संघटना स्थापन विरोधासाठी संघटना स्थापन केली त्याच वेळेला आमचा निर्णय होता की जो राजकीय पक्ष हा प्रकल्प रद्द करेल त्या राजकीय पक्षाच्या पाठीशी संपूर्णपणे संघटना पाठीशी राहील. हा प्रकल्प रद्द झाल्याचं पत्र अधिकृतपणे आम्हाला मीडियासमोर सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, सन्माननीय पालकमंत्री, सन्माननीय उद्योगमंत्री आणि सन्माननीय इथले खासदार राऊतसाहेब यांच्या उपस्थितीत त्यांनी अध्यादेश रद्द झाल्याचं पत्र आमच्या हातात दिलेलं आहे. ज्या अर्थी सेनेने हा प्रकल्प रद्द केलेला आहे त्या अर्थी इथला आमचा निर्णय असा झालेला आहे की इथलं संघटनेचं शंभर टक्के मतदान हे सन्माननीय राऊत साहेबांनाच होईल, म्हणजे शिवसेनेलाच होईल.
ह्या चौदा गावातील जनता ज्यावेळी आमच्याकडे नऊ सरपंच हा हे शिवसेनेच्या बाजूने आहेत आणि फक्त त्यातले एक दोन सरपंच विरोधकाच्या बाजूला आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला असा पाठिंबा जाहीर केलेला आहे की ज्याने अध्यादेश रद्द केलेला आहे त्यांच्या मागून आपण सर्वांनी मतदान करा. राणे साहेबांनी पाठिंबा जाहीर केला, पण आम्हा विद्यमान खासदार ह्याने प्रत्येक धाम प्रत्येक जवळजवळ आपल्याकडे चौदा गावात येऊन स्वतः त्याने मार्गदर्शन करून हा प्रकल्प रद्द केल्याशिवाय मी पुढची इलेक्शन लढवणार नाही असं आम्हाला एक त्याने अभिप्र अभिवचन दिलं होतं आणि त्यानुसार त्याने आज जो अध्यादेश रद्द करण्याचा सुद्धा माननीय ह्याच्यात खासदार विनायक राऊतांचा शंभर टक्के हात आहे आणि त्याच्या पाठीशी आम्ही जनता उभी राहणार.
महाराष्ट्र स्वाभिमानचे उमेदवार nilesh rane का नको?
नाही, ते काही झालं तरी पण आम्ही त्यांच्यापर्यंत म्हणजे आमच्यापर्यंत ते पोचले नाहीत, जनतेपर्यंत पोचले हे फक्त आमचे खासदार आहेत आणि ते घराघरापर्यंत पोचलेले आहेत. हे आमच्या महिलाही प्रतिनिधी सर्व सांग
पण मग काँग्रेसचे उमेदवारही आहेत, काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर आहेत, त्या बाबतीत काय मत आहे? कारण काँग्रेसने पाठिंबा दिला.
नाही, त्यांचा आमचा अजून संपर्कही झालेला नाही आहे.
हम्म.
ते आमच्याशी म्हणजे इकडे कधी आम्ही त्यांना पाहिलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं काही सांगू शकत नाही. परंतु आम्ही खासदार विनायक राऊत यांच्याशीच पाठिंबा देऊ आणि हेच जनतेचं म्हणणं आहे, कारण आम्ही तळापर्यंत जातोय आणि जनता काय सांगते हे आम्हालाही माहिती आहे.
हम्म.
त्यामुळे सर्व महिलांचं पण हेच म्हणणं आहे की नाही, आम्हाला ज्यांनी अध्यादेश जो रद्द केलेला आहे, जे आमच्यासाठी उभे राहिले त्यांच्याच पाठीशी आम्ही ठामपणे राहू.
केवळ शिवसेनाच नव्हे तर भाजप सोडून इतर सर्व पक्षांनी, काँग्रेस, राष्ट्रवादी, महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष या सगळ्यांनी या प्रकल्पाला विरोध केला होता. मग त्यांना मत का नाही असा प्रश्नही टीव्ही नाईननं यावेळी उपस्थित केला.
भाई, तुम्ही काय सांगाल? कारण अशोक चव्हाण स्वतः तुमच्या संपर्कात होते, त्यांनी ग्रामस्थांसाठी इथे सभाही घेतली होती, ते स्वतः नाणारला भेटून नाणारवासियांना भेटले होते, काय भावना आहेत त्या जाणून घेतल्या होत्या.
नाही,
तर काँग्रेसच्या उमेदवारांना
काँग्रेस काँग्रेसच्या बाबतीत मुळात आता जे उमेदवार आहेत त्यांनी प्रचार पूर्ण थांबवलेलाच आहे. इथे प्रचारात त्यांची एक गाडी येत नाही, एक कोण कार्यकर्ता येत नाही, प्रचार हा त्यांचा चालूच नाही. दुसरी गोष्ट, सर्वात प्रथम जेव्हा आम्ही आंदोलन सुरू केलं त्यावेळेला काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही भेटलो होतो. सन्माननीय विखे पाटील साहेबांना त्यावेळी विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही भेटलो होतो, पृथ्वीराज चव्हाणांना भेटलो होतो. पृथ्वीराज चव्हाणांनी आम्हाला असं सांगितलं की प्रकल्प रद्द करायचा असेल तुम्ही आर एस एसच्या प्रमुखांना मोहन भागवतना जाऊन भेटा, ते रद्द करू शकतील, आमच्या हातात काय रद्द करणं नाही. दुसरी गोष्ट, जी अशोक चव्हाणांनी इथे जेव्हा दौरा केला तर आमच्या संघटनेला त्यांनी निमंत्रणही दिलेलं नाही, आम्हाला त्याची कल्पना नाही आहे आणि आम्हाला माहिती नाही दौरा कधी झाला काय झालं, आम्हाला त्यांनी काहीच सहकार्य केलेलं नाही काँग्रेसने.
हम्म हम्म
हे पुढे विषयच येत नाही ना काँग्रेसला मतदान करायचा.
नवीनचंद्र बांदिवडेकर आम्ही अजून व्यक्तीच पाहिली नाही आणि त्यांचं मला वाटतं ह्या चौदा गावामध्ये कुठेही त्यांचं दर्शन पण घडलेलं नाही, त्यांचं पदाधिकारीही फिरत नाहीत. म्हणजे नवीनचंद्र बांदिवडेकर कोण त्यांना मतदान करणार नाही.
जी भूमिका शेतकरी आणि आंबा बागायतदारांची, तीच भूमिका इथल्या मच्छीमार समाजाचीही.
सुरुवातीला आमचा हाच म्हणणं होता की हा प्रकल्प जो कोण रद्द करेल त्याच्या पाठीशी आम्ही राहणार. हा शेतकरी मच्छीमार संघटनेचा ठाम निर्धार होता आणि हे आपण सगळ्या मंदिरात मशिदीत बसून बोलत होतो. त्याच्यामुळे आम्ही आता ठाम ठरवलं आहे की हा जो प्रकल्प रद्द केला आहे तो फक्त Shivsena आणि Shivsena भाजप युतीनेच केला.
हम्म
त्याच्यामुळे आमचा जो शेतकरी मच्छीमार संघटना जी आहे त्यांचा आम्ही ह्यापूर्वीच पाठिंबा जाहीर केलेला आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
पण तुम्हाला काय वाटतं की नाणारमध्ये जी एकूण गावं आहेत जी प्रकल्प बाधित होणार होती त्यातलं सगळं मतदान हे युतीच्या बाजूने होईल, म्हणजे त्यांना पाठिंब्याप्रमाणे होईल?
हा, आता तर असं दिसतंय की युतीच्याच बाजूने होईल, कारण शिवसेनेचे जे मतदार आहेत त्यांचं म्हणणं काय होतं, पूर्वी ते थोडेसे इकडे तिकडे बोलत होते, त्यांचं म्हणणं होतं की Shivsena हा प्रकल्प रद्द करीत नाही.
हम्म
पण ज्यावेळेला शिवसेनेने हा प्रकल्प रद्द केला, ज्यावेळेला अत्यादेश रद्द केला, त्यावेळेला चौदा गावाच्या लोकांनी ठरवलं की आपण शिवसेनेला मतदान करायचं.
पण तुम्हाला असं वाटतं की प्रकल्प रद्द झाला आहे, पूर्णपणे आता धोका टळलेला आहे?
हा, तर प्रकल्प रद्द झालेला आहे शंभर टक्के, पूर्णपणे धोका टळलेला आहे असं आज तरी वाटतं.
हा.
नाणारच्या विरोधातील आंदोलनात इथल्या स्थानिक तरुणांचा सहभाग मोठा होता. नाणार रद्द झाल्यानं त्यांनीही समाधान व्यक्त केलंय. येत्या मंगळवारी तेही मतदान करणार असून त्यांचं मत कोणाला हेही आम्ही जाणून घेतलं.
काय प्रकल्प रद्द झाल्यानंतर लोकसभा निवडणुका आहेत, सध्या गावात मच्छीमार समाजामध्ये काय वातावरण आहे आणि विशेषतः युवक कसं पाहतात?
इकडे म्हणजे आता कसं झालं आहे की पहिले जे नाणार रिफायनरी आली होती त्यावेळी ते युवकाचा वि विरोधचा होता, त्या सगळ्यात अगोदर वि विरोध मच्छीमारीचा होता. त्याच्यानंतर आपल्याला पाठिंबा शेतकरी, मग शेतकरी मच्छीमार संघटना आपण उपलब्ध केली. पक्षांचा विरोध इकडे होताच, पण तो जो शिवसेनेने विरोध केलेला आहे आणि जो युतीच्या टायमाला मुद्दा ठेवला होता नाणारचा, ते ते पाळलेला आहे, म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत.
आमच्यामध्ये ठरलेलं असं काही होतं नाही अगोदर पूर्वी काही, पण सर्व पक्ष विरोध करत होते रिफायनरी रिफायनरी ते कुठल्याही परिस्थितीत ते रिफायनरी नाही झाल्या पाहिजे म्हणून.
हम्म. हम्म.
तर आता त्यानंतर युतीमध्ये युती जर ठेवायची असेल तर आमच्याकडून असा एक विषय ठरवण्यात आला होता, जर युती जोडत असतील आणि आमचा प्रश्न जर निर झालेला आहे तो आमचा मुद्दा जो आहे तो कट करत असतील म्हणजे रिफायनरी विरोधासंदर्भात,
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही त्यांना आम्ही पाठिंबा देऊ.
हम्म.
एकीकडे शिवसेनेला मत देणारा गट तयार असताना नाणारवासियांचं नेतृत्व करणाऱ्या कोकण रिफायनरी विरोधी कृती समितीचा दावा मात्र काहीसा वेगळा आहे. हा प्रकल्प नाणारमधून हद्दपार करण्यामागे माजी मुख्यमंत्री narayan rane यांचा मोठा वाटा असल्याचं या समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. रिफायनरी प्रकल्प रद्द झाल्यानं या समितीचं आता राजकीय संघटनेत रूपांतर करण्यात आलंय. ही संघटना निलेश राणेंना मत देणार आहे.
आम्हाला राजकीय पक्षांनी जरी पाठिंबा दिला असला तरी खरा पाठिंबा जो दिलेला आहे तो काय एक दोन पक्षांनी दिलेला आहे. त्यातल्या त्यात प्रामुख्याने म्हणजे स्वाभिमान पक्ष आहे. खुद्द स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष नारायणरावजी राणे या ठिकाणी ते येऊन गेले. ज्यावेळी आम्हाला खरोखरच गरज होती त्यावेळेला ते इथे येऊन गेले आणि आमच्या भावना जाणून घेऊन गेले.
हम्म.
दुसरी गोष्ट अशी आहे, काही पक्ष हे आयत्या वेळेला श्रेय उपटण्यासाठी त्या ठिकाणी फक्त आले होते की ज्यावेळी आम्हाला गरज होती त्या ठिकाणी, ज्यावेळी जमिनीची मोजणी वगैरे चालली होती आणि ज्यावेळी पोलिसांची दडपशाही चालली होती त्या दडपशाहीच्या वेळेला इथले कोणी हे जे स्थानिक पक्ष आहेत हे कोणी या ठिकाणी धावले नाहीत.
हम्म. हम्म.
पण नारायण राणेंनी मात्र या ठिकाणी येऊन त्यांनी मिटिंग घेतली आणि आम्हाला आश्वासन दिलं, धीर दिला एक प्रकारचा की आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहे.
प्रकल्प मुळात हा कुठल्या पक्षामुळे रद्द नाही झाला, हा आम्ही स्थानिक संघटनेने विरोध जोरात केला आणि काँग्रेस, Shivsena आणि स्वाभिमान ह्या पक्षाने आम्हाला चांगली साथ दिली. तर सध्या आम्ही मिटिंग गाव गाव समितीची घेतली, त्यामध्ये लोकांचा कौल असा आला आहे की सध्या narayan rane यांना जास्तीत जास्त सहकार्य करायचं आणि ह्या निवडणुकीत त्यांना विजयी करून द्यायचं आहे.
Shivsena की काँग्रेस या मुद्द्यावर गावात दोन गट पडले असताना नाणारमध्ये एक तिसरा गटही तयार झालाय. हा गट आहे रिफायनरीचं समर्थन करणाऱ्यांचा गट. या गटातील पंढरीनाथ आंबेकर हे लोकसभेच्या रिंगणात उतरले. हा प्रकल्प आजही परत यावा असं त्यांचं मत आहे.
याच्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी, राजकीय पक्षाचे जे उमेदवार आहेत ते सर्व पक्षांनी आणि या उमेदवारांनी ह्या प्रकल्पाला विरोधच केला आहे. म्हणजे त्याची बाजू कुठलीही म्हणजे सा म्हणजे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी या प्रकल्पाची जशी विरोधाची बाजू ऐकून घेतली तशीच जिथे जे समर्थन लोक होते, समर्थन करणारे आहेत, ज्यांना प्रकल्प पाहिजे होता त्यांची कुठलीही बाजू ऐकून न घेता किंवा कुठलाही तांत्रिक मुद्दा म्हणजे मुद्द्यावर तो प्रकल्प रद्द न करता फक्त आणि फक्त मतांच्या राजकारणासाठी हा प्रकल्प रद्द केला गेला. आणि या मतदारसंघामध्ये म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असं बहुसंख्य लोक आहेत की ज्यांना हा प्रकल्प पाहिजे आहे आणि पाहिजे होता, पण एक राजकीय आणि सामाजिक दबाव एवढा इथे आहे की लोक उघडपणे तो मांडू शकत नव्हते किंवा आपलं मत व्यक्त करू शकत नव्हते इथे राजकीय दबावामुळे आणि सामाजिक दबावामुळे. मग ते कुठेतरी ते मत म्हणजे ज्यांना रिफायनरी पाहिजे आहे किंवा रोजगार पाहिजे आहे, विकास पाहिजे आहे, असे प्रकल्प इथे आले पाहिजे असं ज्या लोकांना वाटतं त्यांच्यासाठी हे आम्ही एक निवडणुकीच्या माध्यमातून म्हणजे निवडणुकीचं एक माध्यम त्यांच्या समोर ठेवलं आहे. मला कुठल्याही पक्षाचा सपोर्ट नाही किंवा समर्थन नाही. मला आता जे सर्व माझ्याबरोबर सर्वच राजकीय पक्ष जे आहेत ज्यांना खरंच प्रकल्प पाहिजे होता, मी बोललो मगाशीच की तुम्हाला राजकीय दबावामुळे कोण पुढे येऊ शकत नव्हते, प्रत्येक पक्षातले आहेत, त्यांच्यासाठी हे माध्यम आहे. आणि जे आता तुम्ही म्हटलात की इथले स्थानिक लोकांबरोबर हे पक्ष होते, स्थानिक म्हणजे कोण, आम्ही पण स्थानिकच आहोत ना, आम्हाला हा प्रकल्प पाहिजे होता, मग आमची बाजू कुठेही त्यांनी ऐकून घेतली नाही आणि त्याचाच आवाज एक दाखवण्यासाठी हे माध्यम आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून हे आम्ही दाखवून देणार आहोत. जे जे विरोधक आहेत, जे विरोधकांचे नेते आहेत त्यांचा सामाजिक दबाव एवढा आहे की समजा तुम्ही समर्थन केलं तर तुमच्याकडे कुठलं लग्न कार्य असेल, तुम्ही म्हणजे घरी कोणी एखादं मयत झालं तर मयताला पण जायचं ना, असे ह्या लोकांचे फतवे आहेत त्या लोकांमध्ये. किंवा एक आता आमचे बरेचसे आंबा बागायतदार आहेत, त्याच्यामध्ये इथले चौदा गावातले लोक कामाला असतात, मग त्यांना पण सांगितलेलं आहे तो समर्थन करतो म्हणजे त्याच्या कामाला जायचं नाही, मग ह्या भीतीमुळे कोण उघडपणे बोलत नाही.
नाणार विरोधी समित्या संघटनांनी आपापला राजकीय पर्याय ठरवला असला तरी खुद्द नाणारवासियांना काय वाटतं, त्यांना आपलं मत कोणाच्या झोळीत टाकायचंय याचाही आम्ही आढावा घेतला. मात्र कोकणातील उपजत बेरकीपणानं त्यांनी आपला पर्याय ठरवला असला तरी त्यावर जाहीर भाष्य करणं टाळलं.
आम्हाला जो अजून कोण तिकडे स्वच्छता चांगली व्यवस्थित करेल त्याला आम्ही मत देणार.
हम्म. हम्म.
मत काय फुकट घालवायचं नाही, मत तर आम्ही देणार.
हम्म. हम्म.
आमची जेवढे रस्त्याची मग ही काय जे काय अडचण असेल ते लोकांनी ते करून दाखवायची, त्याला आमच्याकडे मतं द्यायला तयार आहे.
हम्म. हम्म.
आता बारा गाव बारा वाड्याच्या गाव आमचा, त्यांना जर राजी झालं तर देऊ शकतात मतं.
हम्म. पण मुख्य मुद्दा होता नाणार प्रकल्प हटवण्याचा, तो तर तुमचा मुद्दा किंवा तो प्रश्न सुटलेला आहे. तो कोणी सोडवला असं तुम्हाला वाटतं? जनतेने. जनतेने, जनतेचा लढा, जनतेचं आंदोलन, त्याला यश आहे.
आता तर माझ्या मनात येते का माझं कोण घर सुधरून देते का करीन मी. माझं घर पडेल, माझा कोण बघती ना, माझ्या पाच पोरी आहेत, पोरकं माझं अज्ञानात छोटो.
हा,
तुम्ही इकून आमका आमची मुला बाळा आम्ही कुठे जाणार सांगा ना तुम्ही.
नाही नाही, पण आता तर प्रकल्प रद्द झालो असा.
हा, रद्द करीत तेकाच आम्ही पुढे आणणार.
गेली दोन वर्ष आंदोलनानं धगधगणाऱ्या नाणारच्या रस्त्यांवर, घरांवर, दुकानांवर असलेल्या आंदोलनाच्या खुणा आज पुसट झाल्या आहेत. मात्र आपला संघर्ष हे गाव विसरलेलं नाही. खासदार कुणीही निवडून येऊन भविष्यात आणखी कुठल्या नव्या प्रकल्पाचं भूत मानगुटीवर बसू नये एवढी एक अपेक्षा त्यांची नक्कीच आहे. मात्र त्यासाठी कोणाच्या हाती राजकीय नेतृत्व द्यावं यावर काही त्यांचं एकमत होत नाहीये.
आंदोलनाच्या काळातही नाणारवासियांचं नेतृत्व करणाऱ्या संघटनांमध्ये गटबाजी पाहायला मिळाली आणि दुर्दैवानं लोकसभा निवडणुकीच्या वातावरणातही ही गटबाजी कायम असल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह Dinesh Dukhande, T V nine Marathi, Ratnagiri.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.